आकुर्डी येथील तरुण गणेश मित्र मंडळ यांच्याकडून दरवर्षी जल्लोषात गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. गेल्या 58 वर्षापासून हे गणेश मंडळ आकुर्डी येथे कार्यरत आहे. या मंडळाद्वारे दरवर्षी वेगळ्या प्रकारचे देखावे आणि सजावट करण्यात येते. यंदाच्या वर्षी तरुण गणेश मित्र मंडळाद्वारे सद्भावना महलाची प्रतिकात्मक सजावट करण्यात आली. या मंडळाची सजावट बघून येणाऱ्या भाविकांना तिथे फोटो आणि सेल्फी काढण्याचा मोह आवरला नाही. तसेच आकुर्डी येथील भाविक मोठ्या प्रमाणात या मंडळाला भेट देऊन बाप्पाचे दर्शन घेत होते. तर दुसरीकडे या मंडळाच्या जागेमध्ये मंडळाद्वारे बालजत्रेचे आयोजन करण्यात आले होते. या मंडळाचे अध्यक्ष उल्हास शेट्टी आणि संतोष गायकवाड यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहूयात.
नमस्कार प्रेक्षकांनो, जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राच्या या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आता मी आहे आकुर्डी येथील तरुण मंडळात आणि आपल्यासोबत आता माजी नगरसेवक तथा या मंडळाचे अध्यक्ष उल्हास शेट्टी, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. उल्हासजी, आपण काय सांगाल, या मंडळाचे अध्यक्ष आहात आणि 2 वर्ष कोरोना महामारीनंतर पुन्हा एकदा सर्व सण आणि उत्सवांवरचे निर्बंध निघालेत, काय सांगाल?
मंडळाला 58 वर्ष झालं. 2-2.5 वर्षानंतर हा कोरोनाच्या नंतर संकटातून बाहेर पडल्यानंतर खूप मोठा उत्साह लोकांमध्ये आहे आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांमध्ये पण हा उत्साह भरून आलेला आहे. म्हणून आम्ही खूप आवडीने मनापासनं गणेशाची पूजा करतोय, गणेशाची अर्चना करतोय. खूप खूप भव्य असे देखावा या ठिकाणी उपस्थित.
मी या तुमचा देखावा पाहिला, तर मला काय सांगाल, कशा पद्धतीचा देखावा आहे आणि याच्या मागची काय कल्पना होती?
एक महालाचं स्वरूप आम्ही या ठिकाणी आणलेलं आहे या मंदिराला. ह्या विघ्न गणपतीने सर्वांचं विघ्न दूर करावा ह्या हेतूने ह्या महलाची स्थापना आम्ही मंडळाच्या वतीने केलेलं आहे. चांगला प्रसिद्ध आहे. पहिल्या दिवसापासूनच आमचा देखावा खुला झाला होता आणि पहिल्या दिवसापासूनच लोकांची गर्दी इथं वाढत चाललेली आहे. अजूनही तर सुरुवात आहे. अजूनही येणाऱ्या 7-8 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर लोक बाहेर पडतील आणि गणेशाचा उत्सव खूप आनंदाने साजरा करतील.
अतिशय भक्तिभावाने यावर्षी गणेशोत्सव साजरा होतो आहे. महामारीच्या काळानंतर प्रथमच पहिल्यांदा यावर्षी मोठ्या प्रमाणावर असा गणेशोत्सव साजरा होतो आहे आणि प्रचंड उत्साह नागरिकांमध्ये, भाविकांमध्ये तसेच मंडळाच्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये आहे. त्याला अनुसरूनच सद्भावना प्रतिष्ठान तरुण मित्र मंडळाच्या वतीने यावर्षी सद्भावना मंदिराची प्रतिकृती इथं स्थापन केलेली आहे. ॲक्च्युली सामाजिक उपक्रम मंडळाचे दरवर्षी पूर्ण वर्षभर चालू असतात. आत्तापर्यंत मंडळाने वृक्षारोपणाचे, रुग्णांना मदत, विविध असे उपक्रम हाती घेतलेले आहेत आणि महामारीच्या काळामध्ये सॅनिटायझर वाटप, मास्क वाटप यासारखे उपक्रम मंडळाने केलेले आहेत.
आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव सुरेश गारगोटे.
काय सांगाल तुम्ही, आज एवढ्या उत्साहात इथे तुम्ही सगळे जमले आहात, गणपती बाप्पाचं या ठिकाणी परवा दिवशी आगमन झाले, काय सांगाल?
मंडळाला 58 वर्ष या ठिकाणी झाले. 58 वर्षामध्ये यशस्वी असं पदार्पण करताना मंडळाच्या बाबतीत जर सांगितलं तर मंडळाने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे कित्येक वर्ष देखाव्याचं पारितोषिक पहिल्या 3मध्ये बक्षीस मिळवलेलं आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे अनेक वेळा महापालिके जे स्पर्धा असतात त्याच्यामध्ये मिळालं आहे. पोलिसांचंही आम्हाला बक्षीस मिळालं आहे. अशा सर्व बक्षिसाला पात्र असणारं मंडळ आज 58व्या वर्षामध्ये पदार्पण करताना कार्यकर्त्यांमध्ये, नागरिकांमध्ये, आमच्या सर्व हितचिंतकांमध्ये मोठं जल्लोषाचं वातावरण या ठिकाणी आहे. गेल्या 2 वर्षापासून कोविडच्या महामारीचं संकट होतं. कोविडच्या कालावधीमध्ये आम्ही ह्या मंडळाच्या वतीनं मंडळाचे अध्यक्ष अजय लड्डा असतील, उल्हास शेट्टी असतील, जगदीश शेट्टी असतील आणि सर्व मंडळाचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून या भागातील गोरगरीब लोकांकरता आपण अन्नधान्यांचं वाटप केलं होतं. महिना 2 महिने पुरेल असं वाटप केलं होतं. पोलिसांकरता जे आपल्या संपूर्ण पिंपरी चिंचवड शहराचं संरक्षण करत होते, मंडळाचे अध्यक्ष उल्हास शेट्टी यांचं ब्रह्मा हॉटेल संपूर्ण आपण पोलीस दलाकरता त्या ठिकाणी राहायला दिलं होतं. म्हणजे मंडळ वर्षभर सार्वजनिक सर्व कार्यक्रम राबवत असताना ब्लड डोनेशन कॅम्प असेल, गोरगरिबांना मदत करणं असेल, 15 ऑगस्ट, 26 जानेवारी असे विविध उपक्रम दरवर्षी राबवतात. मान्य राज्याचे आत्ताचे विरोधी पक्षनेते अजित पवार हे मंडळाच्या 50व्या वर्षी भव्य देखाव्याचं उद्घाटन करण्याकरता आले होते. भरपूर राजकीय नेते असतील, सामाजिक नेते असतील, फिल्म ॲक्टर असतील यांनी मंडळाला यावर्षी बरेच वर्ष भेट दिलेली आहे आणि यावर्षी मंडळाने सद्भावना महल हा एक महलाचा देखावा सादर केला आहे. आणि आमच्या मंडळाची परंपरा आहे, पहिल्या वर्षी पहिल्याच दिवशी मंडळाचा देखावा हा सर्व नागरिकांकरता, हितचिंतकांकरता पाहण्यासाठी खुला केला जातो आणि या जत्रेचं स्वरूपसुद्धा या ठिकाणी आलेलं असतं. मोठी जत्रा असती. अजून एक मंडळाच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं, मंडळ गेली 5 वर्षापासून 1 रुपयासुद्धा कोणाची वर्गणी घेत नाही. मंडळाचे कार्यकर्ते आपापल्या परीने सगळेजण योगदान देतात आणि जो काही 5 लाख, 7 लाख, 8 लाख खर्च असेल तो त्या पद्धतीने खर्च करतात. मंडळाने एकही वर्षी गुलाल टाकून विसर्जन मिरवणूक साजरी केलेली नाही. गुलाल विरहित ही मंडळाची विसर्जन मिरवणूक असती. ह्या मंडळाच्या कार्याच्या दृष्टीने जमेच्या बाजू आहेत.
तर नक्कीच आपण पाहू शकता की आकुर्डी येथील तरुण मंडळमध्ये मोठ्या उत्साहात इथले नागरिक आहे, इथले भाविक आहे, हे गणेशोत्सव दरवर्षी साजरा करतात. आणि आपण जर पाहिलं, त्यांनी सांगितल्याप्रमाणे मंडळाची कार्यकारिणी आहे ते इथे लोकांकडनं एकही रुपये इथं वर्गणी नाही घेत आणि त्या पद्धतीने इथे गणेशोत्सव दरवर्षी साजरा करतात. कॅमेरामॅन भानुदास शिवराळसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.